स्वतःचा व्यवसाय करायचा आहे का? एखादं startup सुरू करायचं आहे का? किंवा तुमचा जो काही व्यवसाय आहे त्यात तुम्हाला यशस्वी व्हायचं आहे का? असं असेल तर तुम्ही वाचा ही 5 बेस्ट सेलर पुस्तकं. अशी पुस्तकं जी तुमचा प्रवास आणखी सोपा करतील आणि योग्य ते मार्गदर्शन करतील. जाणून घेऊया कुठली आहेत ती 5 पुस्तकं. पण त्यापूर्वी नमस्कार, मी sadhanakaspatemahanoor तुम्हा सर्वांचं Reghotyaa मध्ये मनापासून स्वागत करते. जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. सर्वात पहिलं पुस्तक आहे उद्योजक की यशस्वी उद्योजक. या शीर्षकामध्येच लेखकाने प्रश्न विचारलेला आहे. म्हणजे तुम्हाला फक्त उद्योजक व्हायचंय की यशस्वी उद्योजक व्हायचंय? तुमचा हेतू स्पष्ट असणं खूप महत्वाचं आहे. हे पुस्तक केवळ व्यवसाय कसा सुरू करावा हे सांगत नाही, तर व्यवसाय टिकवून तो यशस्वी कसा करावा याबद्दलही सांगतं. आपल्याकडे असलेल्या स्किल्स, टूल्स आणि मॅनपॉवर यांचा एकत्रित योग्य वापर करून Business कसा यशस्वी करायचा याबद्दल योग्य ते मार्गदर्शन या पुस्तकाच्या माध्यमातून केलेलं आहे. व्यवसायाकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलणारं हे पुस्तक वाचणं म्हणजे गरज नसून योग्य वेळी केलेली अतिशय मौल्यवान अशी गुंतवणूक आहे. दुसरं पुस्तक आहे sales सुपरस्टार बनण्याच्या 21 हुकमी पद्धती. कुठलाही Business यशस्वी होण्यासाठी काय महत्वाचं असतं तर सेल वाढणं. मग प्रोडक्टचा सेल कसा वाढवायचा, ग्राहकाच्या मनात तुमच्या प्रोडक्टचा विश्वास कसा निर्माण करायचा, त्यांच्या समस्या कशा जाणून घ्यायच्या, प्रोडक्ट विक्रीच्या भीतीपासून ग्राहकाशी नाते जोडण्यापासून क्लोजिंग पर्यंत व्यवसाय वाढीसाठी आवश्यक अशा 21 हुकुमी पद्धती अतिशय सविस्तरपणे या पुस्तकात मांडण्यात आलेल्या आहेत. जर तुम्हाला sales सुपरस्टार व्हायचं असेल आणि तुमचा Business प्रचंड वाढवायचा असेल तर हे पुस्तक आवर्जून वाचा. तिसरं पुस्तक आहे startup करणारच उद्योजक मी होणारच. उद्योजक असलेल्या, नसलेल्या आणि होऊ इच्छिणाऱ्या वय वर्ष 12 ते 82 पर्यंतच्या प्रत्येक व्यक्तीसाठी महत्वाचं असं हे पुस्तक. एखाद्या बिझनेसची आयडिया ते अंमलबजावणी पर्यंतचा जो प्रवास आहे त्यात येणाऱ्या अडचणी, मनोवृत्ती, कल्पकता आणि मार्गक्रमण याविषयी सखोल मार्गदर्शन या पुस्तकातून केलेलं आहे. हे पुस्तक वाचत असताना यात मांडलेली गोष्ट आपलीच आहे की काय असा भास वाचकाला होतो. यात सुचवलेले उपाय सहजपणे कृतीत उतरवता येण्यासारखे आहेत. जर तुम्हाला उद्योजक बनायचं असेल, स्वतःचं startup सुरू करायचं असेल तर हे पुस्तक नक्की वाचा. आणि शेवटची 2 पुस्तकं एकाच विषयावरची आहेत, त्यामुळे एकत्रच सांगतेय. पुस्तक नंबर 4 आणि 5, सेलिंग 101 आणि नंबर 5 विक्री कौशल्य. विक्रीसाठी कुठल्याही योग्य वेळेची वाट बघायची नसते, तर ती वेळ आपण निर्माण करायची असते, असं ठासून सांगणारी ही 2 बेस्ट सेलर पुस्तकं. लोकांचं मन प्रभावीपणे कसं वळवायचं, काबाड कष्ट करण्याऐवजी स्मार्ट वर्क कसं करायचं, ग्राहकांची गरज ओळखून त्यांची गरज आपल्या प्रोडक्टच्या माध्यमातून कशी भागवता येईल हे कसं शोधायचं, हे तर या पुस्तकातून शिकता येईलच. पण त्याचसोबत विक्री म्हणजे योगायोग नाही, तर ती एक योजनापूर्व आखलेली कृती होय. आणि ती योजना कशी आखायची, विक्रीपूर्वी, विक्री दरम्यान आणि विक्रीनंतर आपली विक्रीची कारकीर्द अधिकच यशस्वी कशी बनवायची, हे सांगणारी सगळी तत्व या पुस्तकांमध्ये आहेत. या तत्वांचा अभ्यास करून मजबूत आणि समाधानकारक अशी विक्री व्यवसायाची कारकीर्द उभी केली जाऊ शकते. विक्रीमध्ये मास्टर होण्याची स्वप्न पाहणाऱ्यांसाठी ही पुस्तकं म्हणजे एखाद्या स्मार्ट ट्रेनिंग कोर्स सारखीच काम करतात. कला, लॉजिक आणि थोडंसं मॅजिक एकत्रित असणारी ही दोन्ही पुस्तकं mustread आहेत. तर मित्रांनो, यशस्वी udyojak बनण्यासाठी मार्गदर्शन करणारी ही होती 5 बेस्ट सेलर पुस्तकं. कसं वाटलं पुस्तकांचं रिकमेंडेशन, पुस्तकांचा शॉर्ट रिव्ह्यू हे मला नक्की कमेंट करून सांगा. आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. भेटूया लवकरच, तोपर्यंत धन्यवाद.